नमस्कार मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. धाराशिव जिल्ह्याचा 2022चा पीक विमा आणि धाराशिव जिल्ह्यातील 3 तालुक्यांचे दुष्काळी अनुदानाचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप केले जाणार आहेत. मित्रांनो, आचारसंहिता लागू झाली तरी सुद्धा हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप होणार आहेत. कोणकोणत्या 3 तालुक्यात हे पैसे वितरित केले जाणार आहेत आणि कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैशाचं वितरण होणार आहे याची सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घ्यायला सुरुवात करूया.
2022चे ते गुरुवार शुक्रवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडायला सुरुवात होईल, हे मला आपल्याला सांगायचं होतं. अनेकांचे फोन होते की आज आचारसंहिता लागतीये, मग आमचे पैसे मिळणार नाहीत. असा विषय नाहीये. पैसे जे आहेत ते आचारसंहिता जरी लागली तरी आपल्याला पुढच्या आठवड्यात मिळणं अपेक्षितच आहे. आचारसंहितेमुळे काही बाधा पडणार नाही. याचबरोबरीने आपले जे अनुदानाचे पैसे आहेत, दुष्काळी अनुदानाचे 3 तालुक्याचे म्हणजे धाराशिव, लोहारा आणि वाशी, हे पैसे देखील शासनाकडे आता उपलब्ध आहेत. प्रक्रिया चालू आहे. प्रत्येक गावातनं याद्या तयार करून तहसीलदारांच्या माध्यमातनं ते जिल्हाधिकाऱ्यांकडे जातं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा व्हेरीफाय केलं की मग शासनाकडे जातं. शासनाच्या माध्यमातनं मग पैसे रिलीज होण्याची प्रक्रिया होते. त्याच्यामध्ये आपल्याला जे व्हेरिफिकेशन करावं लागतं ती प्रक्रिया देखील शेतकऱ्यांनी करणं अभिप्रेत आहे. तर ते 200 कोटी रुपये देखील आपल्याला उपलब्ध होतील. याच्या व्यतिरिक्त 2023चे 100 कोटी रुपये हे विमा कंपनीकडनं उपलब्ध करून द्यायची आपली प्रक्रिया चालली आहे. त्याचा देखील पाठपुरावा चालू आहे. आणि 2020 आणि 2021च्या बाबतीत माननीय उच्च न्यायालयामध्ये आपला पाठपुरावा जो चालू आहे त्या अनुषंगाने येणाऱ्या 20 आणि 21 तारखेला सुनावणी आहे. जसं तिथे काही घडेल ते मी आपल्याला कळवणारच आहे. त्यामुळे कृपया आपण या बाबतीत चिंता करू नका. माझा दैनंदिन या विषयांमध्ये पाठपुरावा चालू आहे. आपल्याला आता हे पुढच्या आठवड्यात हे 50 कोटी आणि 2023चे 100 कोटी या बाबतीत फॉलोअप आहे. 2022च्या बाबतीत तर मी सांगितल्याप्रमाणे पैसे उपलब्ध झालेत कृषी आयुक्तांकडे, ते फक्त विमा कंपनीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येतील. आणि कोर्टाच्या मॅटरमध्ये तर मी बोलल्याप्रमाणे 20 आणि 21ला सुनावणी आहे आणि आपल्याला निश्चित न्याय मिळेल. या दुष्काळी परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त आर्थिक मदत आपल्याला कशी मिळेल यासाठी आमचा पाठपुरावा नक्कीच चालू राहील. एवढंच आपल्यापर्यंत मला कन्व्हे करायचं होतं आता. आपले आभार, धन्यवाद.